नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. शिंदे गटाचे एक आमदार अडचणीत सापडलेले आहे. त्यांची आमदारकी सुद्धा जाऊ शकते आणि पुढच्या काळामध्ये ते आमदार सुद्धा होऊ शकणार नाही. काय आहे ती सविस्तर बातमी आणि कोण आहे ते आमदार नेमकं जाणून घेऊया. सध्याच्या सत्ताधारी नेत्यांना कायद्याचा धाक बिलकुल राहिलेला नाही. कायद्याचा धाक फक्त आता सर्वसामान्य लोकांसाठीच आहे. आणि मग एवढा आत्मविश्वास या राजकारण्यांचा वाढलेला आहे की आम्ही काहीही केलं तरी आमच्या विरोधात काहीच होऊ शकत नाही, अशी त्यांची आता पक्की भावना झालेली आहे. असेच एक आमदार म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड. संजय गायकवाड जोशाजोशामध्ये एक वाक्य बोलून गेले आणि अडचणीत आले. पत्रकाराने त्यांना विचारलं होतं, तुमच्या गळ्यामध्ये जो दात आहे तो नेमका कोणाचा आहे, त्याचं काय रहस्य आहे? त्यावेळेस संजय गायकवाड म्हणाले की हा दात वाघाचा आहे आणि या वाघाची शिकार मी एकोणावीसशे सत्त्याऐंशीमध्ये केली होती. आपल्या देशामध्ये एकोणावीसशे बहात्तरचा वन्यजीव संरक्षण कायदा अस्तित्वात आहे हे सुद्धा संजय गायकवाड विसरले. त्यांनी केलेले हे विधान लगेच व्हायरल झालं आणि वन विभागाने सुद्धा कारवाई सुरू केली. त्यांच्याकडील तो दात ताब्यात घेतला आणि त्याला डी एन ए चाचणीसाठी पाठवून दिलं. आता जर तो दात खरंच वाघाचा असेल तर संजय गायकवाड जेलमध्ये गेले म्हणून समजा, कारण एकोणावीसशे बहात्तरचा कायदा खूप कठोर आहे. या कायद्यामध्ये कमीत कमी तीन वर्षे ते जास्तीत जास्त सात वर्षे शिक्षा होऊ शकते. आणि येथे तर संजय गायकवाड यांनी स्वतःच कबुली दिली की मी वाघाची शिकार केली. फक्त त्यांना शिक्षाच होणार नाही तर गोष्ट त्याच्या पुढची सुद्धा आहे, कारण भारतीय लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार जर दोन वर्षापेक्षा जास्त शिक्षा झाली तर त्याला सहा वर्षे निवडणूक लढता येत नाही. त्यामुळे आता संजय गायकवाडांची आमदारकी तर जाणारच आहे, पण पुढे ते निवडणूक लढू शकणार सुद्धा नाही. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.